तर मित्रांनो इकडचं व्ह्यू बघा मस्तपैकी. तर मित्रांनो ह्यो समोर दिसता तो छत्रपती शिवाजी महाराजांचा किल्लो. तर लांब भरपूर, त्याच्यामुळे कॅमेरा तेवढं काही दिसत नाही तुमका, पण मस्त भरपूर लांब आहे मित्रांनो. तर आपली मंडळी आहे बघा इकडे. तर आपली मंडळी इकडे बसलेली हा जेव का. नमस्कार मंडळी, kokankarkedarjoshi स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो संध्याकाळचे पाच वाजलेत आणि दांड्यावरती लाव फिरो का फॅमिलीसोबत. तर इकडे दादा, तर पाठी वहिनी, दादा आणि आरोही ह्या. तर आपली मंडळी इलेली आहे दांड्यावरती फिरो का समुद्रकिनारी. तर थोडंसं इकडे एन्जॉय करता, एन्जॉय म्हणजे का थोडंसं फेरफटको मारून जाणार. आरोही का इकडे यायचा होता थोडासा वाळूवर फिरो का गेला मस्तपैकी. ऊन पण मस्तपैकी पडला. तर मित्रांनो पाऊस होतो सकाळपासून, त्यामुळे वैताग गेलो होतो. आत्ता गेलो, काल आपल्या बाप्पाचं विसर्जन पण झाला. तर आता काही घरी राहून पण फायदा ना, कारण गणपती असलो की मजा येते मित्रांनो घरी. तर मस्तपैकी गेला फिरो का. पाठी सुरूची झाडात व्ह्यू एकच नंबर वाटता. इकडे पाठी समुद्र किनारा खतरनाक असो. तर समोर विजयदुर्ग किल्लो आपला, छत्रपती शिवाजी महाराजांचा किल्लो विजयदुर्ग किल्लो, देवगड पट्टो तिकडचो, तिकडच्या साईड देवगड हा. आपली मंडळी पाठी राहिली, दादा इलो येता पाठी आहे अजून. तर आपल्या का वाडीवरती पण जायचा, तर चिकन पण नेवचा, चिकन चिकन नेवचा मित्रांनो. आणि गावठी आपली सगळी मंडळी खायत नाही, गावठी पण हा आणि बॉयलर पण. तर बॉयलर नेवचा, गावठी कोंबडो बिंबडो मस्त जकासमध्ये कापून इलेलो. आपलं जो पांढरं कोंबडं होतं ना मित्रांनो, तो कापून टाकला फायनली मस्तपैकी. मंडळी इलेली हा पूर्ण समुद्रावर थोडीफार. गणपतीचे असले, गणपतीचे दिवस असल्यामुळे तेवढीशी मंडळी येत नाही, घरी असता बहुतेक मंडळी. मंडळी हा थोडी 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 आहे. तर मित्रांनो इकडचं व्ह्यू बघा मस्तपैकी. तर मित्रांनो ह्यो समोर दिसता तो छत्रपती शिवाजी महाराजांचा किल्लो. तर लांब भरपूर, त्याच्यामुळे कॅमेरा तेवढं काही दिसत नाही तुमका, पण मस्त भरपूर लांब आहे मित्रांनो. तर आपली मंडळी आहे बघा इकडे. मार आतमध्ये. तर फायनली आपलं दांड्यावरचं ब्रिज फिरून झालेला मस्तपैकी. अरे मजा येईल.
मग खूपच.
तर चला आता चिकन आणि माल मसालो घेऊन जाऊया, वाडीवरती जाऊया.
तर आणि दादानी दादा पुढे बसलो, इकडे दादा गाडी चालवता. मित्रांनो फायनली लाव घरी जिन्नस चिकन बिकन घेऊन मस्तपैकी गाडी इकडे लावता दादा, पार्किंग करता. तर आता चाललो घरी. घरी म्हणजे घरी आपला रस्तो एकदम घराजवळच आहे, आपला घर आहे इकडे, तर आपली गाडी डायरेक्ट घराजवळच येता. तर आता घरात जाता मस्तपैकी चिकन बनवूया आणि गावठी कोंबड्याचा पण आपण बनवूया. तर चल नंतर भेटू. मित्रांनो फायनली तेल टाकलेला, तर थोडा टाईम ना मस्तपैकी गरम होते तेल. तर आई इकडे भाकरी पण भाजता, मटणसोबत भाकरी एकच नंबर बेत होणार. तर तेल तापून दे थोडा टाईम. तर मित्रांनो तेल तापला तर मस्तपैकी लसूण टाकूया, तर तिखट टाकूया, कढीपत्ता टाकूया, चिकन मसाला टाकूया, उघडी धना पावडर टाकूया थोडीशी. लांब.
बोल.
तर मित्रांनो आरोही इकडे मोबाईल दिलाय, आता आरोहीच बोलणार हा व्हिडिओत. तर फायनली ना मटण टाकलंय, मस्तपैकी परतून घेऊया. अरे बोल.
काय बोलू आता, तू एवढं बोलून तर जा.
हा हे ओतताय त्या बाटलीत हा.
गोडा मसाल्याचा वाटप टाकलेला आहे बघा. तर आता मस्तपैकी मिक्स करून घेऊया. मित्रांनो सगळे मसाले विसाले टाकून झालेले आहेत, मीठ बीट. तर आता मस्तपैकी ना थोडा टाईम शिजवून दे, अर्धा एक तास. तर झाकण मारून ठेवूया.
इकडे आपला शिजता आता गावठी कोंबड्याचा, आता इकडे बॉयलर टाकतंय. तर तेला तेल टाकलेला मस्त तापला, त्याच्यात आता लसूण टाकलाय. तर आता मस्तपैकी बनवूया गावठी चिकन, आपला सॉरी बॉयलर गावठी आपल्या इकडे शिजत टाकलेला, फोडणेक बिडणेक देऊन झालेला मित्रांनो, इकडे शिजत टाकलेला आता. तर आता ही रेसिपी करूया. तर मस्तपैकी चिकन टाकलं आहे, तर थोडा टाइम मस्तपैकी त्याला शिजवून दे. तर मित्रांनो गोड मसाला टाकला आहे, तर आता मस्तपैकी ढवळून घेऊया आपला चिकन. तर आता मस्तपैकी शिजवून दे. तो पण मस्तपैकी पेटवलं. आणि चुरलीरचा चिकन एकच न मित्रांनो होता एक नंबर. तर मटण पण आपला शिजता इकडे. फायनली आपली मंडळी बसली आहे जेव का. तर आरोही पण बसले आहे. अरू मटण कसा झाला कोंबड्याचा गावठी?
खाऊन दे.
खाऊन सांगा
लय भारी, खूप मस्त आहे.
नक्की ना?
नक्की खूपच मस्त आहे.
हां वहिनी कसा आला?
एक नंबर.
एक नंबर. काकू अजून घेतला ना? तर चला जेवा फटाफट.
बरोबर झाला मीठ.
हां बरोबर आहे ना?
बरोबर झाला.
बरोबर आहे ना चिकन? तर आपली मंडळी इकडे बसलेली हा जेव का. तर दादा कसा आला चिकन आपला, सॉरी मटन?
एक नंबर.
नक्की ना? अजू किरण
ना, आम्ही चिकन नाही खायचा.
नाही खाता अरे सोडलं की काय? कुर्ले तो डेंगू खाता. दादा पण इकडे चिकन खाता आणि ही मंडळी आहे ती मटन खाता.
मस्त आला, मस्त आला.
मस्त ना? आपण पण मस्तपैकी आता जेवक बसूया. गावठी कोंबड्याचा मटण.
अजय.
तर ना आपली मंडळी तर खाऊन सांगितलं नाही, एकच नंबर झाला. तर आपण बघूया कसा झाला आता.
पकड.
खाऊन बघूया.
तो टेस्ट करून बघता ना. हा.
एकच नंबर झाला. तर मित्रांनो आता ना मस्तपैकी जेवताव पटापट. तर जेवल्यानंतर भेटू तुमका.